बोला बस.
कोटी त्र्यंबकेश्वर रस्ता हा फोर लेनच्या ऐवजी सिक्स लेन जो करताय तो केंद्राचा रस्ता आहे. त्या संदर्भामध्ये आमचे इगतपुरी ते त्र्यंबकेश्वर या रस्त्याला बावीस गाव बाधित होत आहे आणि त्या संदर्भामध्ये गेल्या चार सहा महिन्यापासून शेतकरी पाठपुरावा करताय. मी सुद्धा नागपूरच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी लावली आणि त्या लक्षवेधीच्या जो काही त्या विषय विषय द्यायचा होता तो महसूल मंत्र्यांनी तो विषय थांबवला आणि त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं तर विशेष पॅकेज म्हणून खास बाब म्हणून आपण मुंबईला आपल्या दालनामध्ये मिटिंग लावू. आणि त्यावेळेस जी लक्षवेधी आल्यामुळं शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला, परंतु त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. मी साडेतीन महिन्यापासून जे काही बावीस गावचे शेतकरी आवर्जून इथं उपोषण करताय, sakliuposhan करताय, त्या शेतकरी किसान संघटनेचे अध्यक्ष नागेशजी गायकर आहेत, सर्व शेतकरी आहेत आणि आज तीन टाईम मिटिंग तर खूप झाली, आज मिटिंग घेतली, परंतु आजही सुद्धा शेतकऱ्यांना काही त्याच्यात निर्णय झाला नाही. जे काही महसूल मंत्र्यांनी सांगितले मोजणी चालू मोजणी चालू करा, मोजणी चालू द्या, मोजणीला अडथळा आणू नका, परंतु शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये कुठलाही मार्गदर्शन मिळालं नाही. आजही शेतकऱ्यांची नाराजी, त्यांचं म्हणणं एकच आहे, ठीक आहे, बहात्तरला आवरली ते पत्र्याचा पाडा जो काही ज्यावेळेस बहात्तरला रस्ता झाला, नंतर जिल्हा परिषदचा वर्ग झाला, नंतर पी डब्ल्यू डीचा वर्ग झाला, परंतु तो आज दहा मीटर रस्ता त्याचा एक रुपयाचा मोबदला मिळाला. शेतकऱ्याचं म्हणणं एकच आहे, सेंटरपासून जी काही जाईल दोन्ही बाजूंना जे शेतकऱ्याची जागा असेल त्याला ते मोबदला मिळाला पाहिजे आणि ते पंचेचाळीसच्या ऐवजी तीस मीटर झालं पाहिजे, ही शेतकऱ्याची मागणी आहे. आणि त्या बाबतीमध्ये आजही निर्णय झाला नाही. महसूल मंत्र्यांनी विनंती केली, परंतु बघितलं शेतकऱ्याची नाराजी आजही आहे. माझी जिल्हा अधिकारी महोदयांना विनंती आहे की मंगळवारी मिटिंग घेतल्याशिवाय पुढची मोजणी करू नये. त्या ठिकाणी भारती साहेब bhoosampadan अधिकारी त्यांनाही पण माझी विनंती आहे की मंगळवारी मिटिंग घ्या, परत शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे, बावीस गावच्या शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या, पुढील मोजणी सुरू करा की त्याच्यामध्ये सगळेच विषय पाच पट भाव मिळाला पाहिजे त्याच्यावर निर्णय झाला नाही, पंचायतच्या ऐवजी तीस मीटर त्याच्यावर निर्णय झाला नाही. जर आज निर्णय झाला डायरेक्ट मोजणी केली, उद्या जास्त शासन पोलीस बंदोबस्तामध्ये जर ते ताब्यात घेतलं तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी काहीच करता येणार नाही. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, मंगळवारी जिल्हाधिकाऱ्याच्या दालनामध्ये मिटिंग घेऊन जे काही शेतकऱ्यांच्या जे व्यथा आहे त्या मांडल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि महसूल मंत्री आणि केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांच्याकडे तिथे प्रपोजल पाठवताना खूप पॉझिटिव्ह करून या ठिकाणी घेतला पाहिजे. की जर त्या ठिकाणी जर कुठल्या शेतकऱ्याने तर पहिल्यांदा विश्वासात घेतला नाही, त्यावेळी विश्वासात घेतला असेल तर हा न्याय ही वेळ आली नसती. म्हणून जिल्हा अधिकारी महोदयांना माझी कळकळीची विनंती आहे, मंगळवारी अकरा वाजता सर्व काय चाळीस पन्नास शेतकरी, प्रत्येक गावचे दोन दोन शेतकरी यांच्याशी चर्चा करूनच मंगळवारी निर्णय घेऊन पुढची मोजणी करा ही विनंती. जास्त बोलणे.